आज किती जणांना आमंत्रण दिलं आमच्या अजित पवार साहेबांनी, तटकरे साहेबांनी, किती आले? नुसतं महाराष्ट्र माझा, शिव शिव छत्रपती शिवाजी महाराज आपले, तुम्ही कुठे? लोक कल्याणकारी महाराष्ट्र शिवबांचा घडावा म्हणून आपली कृतीमध्ये काय आहे याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. एक चांगल्या उपक्रमालाही आपण एकत्र येत नाही, काय आपली मानसिकता आहे? संयुक्त महाराष्ट्र लढा आणि महाराष्ट्र निर्मिती हा इतिहास गेले पासष्ट वर्ष आपण ऐकतो आहोत, पासष्ट वर्ष. त्या इतिहासापासून काय बोध घेतला आणि महाराष्ट्र घडवायला आपण सर्वांनी काय काय योगदान दिलं याचं आत्मपरीक्षण करण्यासाठी मी सांगेन हा राष्ट्रवादीने आपल्याला ही संधी दिली आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. मी सर्व दालनात फिरलो, ज्या मान्यवरांनी योग योगदान महाराष्ट्रासाठी दिलं त्यांचा इतिहास आहे, आपण सर्व नतमस्तक आहोत त्यांच्यासमोर. पण त्यांच्या कार्यापैकी आपल्याची आपली नैतिक जबाबदारी काय पुढे आहे ती आपण स्वीकारली आहे का? आणि महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा वैभवशाली महाराष्ट्र घडावा, लोककल्याणकारी महाराष्ट्र शिवबांचा घडावा म्हणून आपली कृतीमध्ये काय आहे याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. एक चांगल्या उपक्रमालाही आपण एकत्र येत नाही, काय आपली मानसिकता आहे? हा राज्याचा कार्यक्रम आहे, नकळत देशाचाही आहे. एकजूट महाराष्ट्रासाठी नकळत या देशाच्या संरक्षणासाठी आणि देशाच्या जनतेसाठी पण आहे. हे समजून घेणं आवश्यक आहे असं मला बांधवांना वाटतं. नुसते कार्यक्रम करणं, भाषणं करणं म्हणजे आपण काही महाराष्ट्राचे केलं असं होत नाही, हे व्हायला पाहिजे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्य उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेब आहेत. साहेब, तुमची नैतिक जबाबदारी या महाराष्ट्राला देवेंद्र आणि तुम्ही आणि एकनाथ शिंदे घेऊन जाण्याची जबाबदारी आहे. काही आकडेवारी मुद्दाम मी बोलणार, बाकीचा इतिहास सगळ्यांनी सांगितला, नाही सांगितलं तर इथे परत जाऊन पाहता येईल, वाचता येईल. हा महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र बनला एकोणीसशे साठ साली. या मुंबईमध्ये मराठी माणूस बावन्न टक्के होता, बावन्न टक्के. माननीय अजित पवार साहेब आज फक्त बावीस टक्के आहे, बावीस टक्के. ही मराठी माणसाची अधोगती. आपण एवढे मुख्यमंत्री झालो, मग मराठी माणसं गेली कुठे?
याचा शोध आपण घ्यावा आणि याच्यासाठी कुठे कमी आपण पडलो, मी त्याच्यात आहे, कुठे कमी पडलो हे आपण पाहिलं पाहिजे, कुठे गेला. मला हेही सांगायचं आहे, हा महाराष्ट्र प्रगतशील महाराष्ट्र आम्हाला घडवायचं आहे, आता घडवतोय असं आपण वारंवार म्हणतो. आज आपल्या देशात दरडोई उत्पन्नामध्ये गोवा, सिक्कीम, तामिळनाडू, गुजरात, कर्नाटक पुढे आहे दरडोई उत्पन्नात. आपल्या लोकांचं उत्पन्न वाढावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा लोककल्याणकारी महाराष्ट्र घडवायचा पण निर्धार महाराजांनी केला. एवढ्या वर्षानंतर, तीनशे तेहतीस वर्षानंतर आपण घडवला का, आपल्या हातून का नाही झाला, याचं आत्मपरीक्षण पण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. सत्तेवर बसलं, सत्ता केली, पद भूषवलं, अभिनंदन लोक करतील, पण पुढचा इतिहास आपल्या नावाने लिहिला जाणार, त्यात काय उल्लेख आपला होईल याचाही विचार करायला पाहिजे, विचार करायला. आज आमच्या देशाचे पंतप्रधान वारंवार म्हणतात भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर लवकरच येतील. आज आपण पाचव्या क्रमांकावर आहोत. पाचव्या येतील म्हणतात आणि येणार आपण, पण त्यामध्ये माझा महाराष्ट्र कुठे हे आपण पाहिलं पाहिजे, आपण पाहिला पाहिजे. बांधवांनो, आज महाराष्ट्राची एक आकडेवारी सांगतो की एकोणीसशे साठ साली पर कॅपिटल इन्कम महाराष्ट्राचा पाचशे शहात्तर होता, हायेस्ट होता. आज अडीच लाख आहे, तरी आपल्या पुढे आहे. तरी तेव्हा डॉलरचा भाव चागेस रुपया चार रुपये होता, आज पंच्याऐंशी रुपये आहे. या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्र टिकेल, मराठी माणूस टिकेल. उद्योगधंद्यात मराठी माणूस कुठे? मी होतो उद्योग उद्योगमंत्री केंद्राचा, नोकरीमध्ये, उद्योगामध्ये, या सगळ्याच एकदा बसून थोडी चर्चा व्हायला पाहिजे. पहिली व्हायची सर्व पक्षीय नेत्यांची बैठक व्हायची, राज्याचा विचार, जनतेचा विचार. आता नाही. आज किती जणांना आमंत्रण दिलं आमच्या अजित पवार साहेबांनी, तटकरे साहेबांनी, किती आले. नुसतं महाराष्ट्र माझा, शिव शिव छत्रपती शिवाजी महाराज आपले, तुम्ही कुठे? तुमचे योगदान काय? काहीतरी सांगा बघू, आम्हाला ऐकू दे.
योगदान सांगायला काम, कार्य, कर्तृत्व दाखवावं लागतं, करावं लागतं. लोकांनी म्हणायला बाई कर्तृत्ववान माणूस आहे. आणि म्हणून बांधवांनो, माननीय अजित पवारांना मी सांगितलं, साहेब जा महाराष्ट्राला घेऊन तुमच्या धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. आधी मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आणि मागे का, कधी तर करा आत्मपरीक्षण करा आणि पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्रचे हाक द्या, नाही आले सोडून द्या, पण हाक द्या. जशी आज दिली ना, हे पहिलं तुमचं पाऊल आहे, पुढचं पडू दे, कोण नाही आम्ही तरी बरोबर आहोत ना. आणि म्हणून शब्द भाषणाच्या पलीकडे कर्तृत्व येतं, कर्तृत्व येतं. मी काय करावं या महाराष्ट्रासाठी? महाराष्ट्र दरडोई उत्पन्न जी डी पीमध्ये अन्य राज्यापेक्षा पुढे असला पाहिजे, असला पाहिजे. गुंतवणूक दरडोई उत्पन्नात दिसावी, गुंतवणूक जी डी पीमधून दिसावी. आकडे नुसतं लाखात करोडोमध्ये सांगून उपयोग नाही, दिसली पाहिजे. गरिबी नष्ट करा, बारा टक्के असो, नऊ टक्के असो, दहा टक्के. बेकारी संपवा, कुपोषित बालकांची संख्या झिरो करा. हे आकडे दुःख देणारे आहेत, संपवा ना. महाराष्ट्राला कठीण नाहीये, पण ही आकडेवारी घेतो डोळ्यासमोर येतानाच मी हे करून दाखवेन. जसं माझ्या जिल्ह्यात एकशे अकरा कुपोषित बालकं आहे, मी पण केला, लवकरात लवकर मी झिरो करणार, झिरो कर करा. महाराष्ट्राचं कुपोषित बालकं नाही, अरे आमच्या बालकं कमजोर पुढे कसे नागरिक होतील? पलनामा चीड पाहिजे हो. आज आपला कार्यक्रम घेताना पहिलं नामस्मरण ते मृतांचं करा. सत्तावीस लोकांना जवळ बोलून बोलून तू हिंदू आहे गोळ्या घातल्या. महाराष्ट्र या देशात भारतात असताना कोणाचं धाडस होता कामा नये, असं कर्तृत्व महाराष्ट्राने निर्माण करावं असं मला वाटतं.